वळूया पुढील बातमीकडे. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही अत्यंत आनंदात उत्साहात रेणुका मंदिरमध्ये गौरीचे आगमन झालंय. पहिल्या दिवशी भाजी भाकरी आणि दुसऱ्या दिवशी दिवाळी सणाचा फराळ सोहळा प्रकारच्या भाज्या, पुरणपोळीचा नैवेद्य, सुवासिनी पूजन हे मोठ्या आनंदात पार पडले. व संध्याकाळी मंदिर परिसरातील सर्व सुवासिनी झिम्मा फुगडी, पिंगा फेर, काटवट कणा अशा पारंपरिक खेळाचा आनंद लुटला आणि गौरी जागवल्या. मंगळवारी सकाळी दोरा घेण्याचा कार्यक्रम पार पडला. हे करत असताना सुजाता पाटील जगवाले यावेळी म्हणाल्या, हा कार्यक्रम गेली 23 वर्ष अविरत जोपासत आहोत. त्यामध्ये मंदिरा परिसरातील हिंदू मुस्लिम परिवार एकत्र येऊन गौराईचा नैवेद्य करतात. विशेष सहकार्य उमा जोतावर, मनाली पडळकर, वैशाली सरगर, आराध्या कागवाडे, अश्विनी कागवाडे, ऐश्वर्या जाधव, पूजा पडळकर, चिकोडीकर परिवार आणि शिनू राणी, सोनाक्षी, अमोल, मोना, किरण, रेणू, रिंकू या तृतीयपंथीयांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. त्यावेळी येणाऱ्या काळामध्ये सर्व भाई भक्तांना, दुकानदारांना सुखात आनंदात भरभराटीत ठेवू देत ही प्रार्थना त्यांनी केली. हे त्यांच्यासाठी गौरी गणपतीचा सण दिवाळीसारखा वाटतो असे सुजाता पाटील म्हणाल्या.